एकमेकांच्या नाव गावचा परिचय नसताना दोघांची शेअर चॅटवर दोन दिवसात ओळख झाली. पुढील दोन दिवस इंस्टाग्रामवर चॅटिंग होऊन पाचव्या दिवशी दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीने मोबाईलवर विद्यालयाचे लोकेशन टाकले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून ऐंशी किलोमीटर अंतराहून हिरो चक्क विद्यालयात हजर होऊन धूम स्टाईलने विद्यार्थिनीला पळवून घेऊन जाण्याच्या तयारीत असतानाच मुख्याध्यापक व स्टाफच्या सतर्कतेने हिरो व सदर विद्यार्थिनी जाळ्यात अडकली. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. श्रीरामपूर तालुक्यातील माळवडगाव येथे सदर घटना घडल्याने शिक्षक व पालक वर्गात खळबळ उडाली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील माळवडगाव येथे खासदार गोविंदराव आदिक ग्रामीण शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक विद्यालय आहे. काल सकाळी सर्व वर्गाचे क्लास सुरू असताना समोरच्या मोटारसायकल स्टँडवर एटीत मोटारसायकल लावून अंगावर पांढरा टी शर्ट, पाठीवर बॅग लटकवलेल्या तरुणाने विद्यालयाच्या व्हरांड्यात प्रवेश केला. मुख्याध्यापक जी बी नाईक बाहेरच उभे होते. येणाऱ्या व्यक्तीकडे पाहत असताना समोरच्याने दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचे नाव सांगून मी तिच्या आत्याचा मुलगा आहे, तिला घेण्यासाठी आलो आहे, तिला तिच्या घरी भामाठाण येथे घेऊन जायचे आहे. विद्यार्थिनीस निरोप दिल्याने तीही पाठीवर बॅग लटकवून वर्गाबाहेर आली. एकमेकांना पाहिलेले नसताना लगबगीने तो तरुण त्या विद्यार्थिनीजवळ गेला. तिच्याशी कुजबूज करू लागला. तेवढ्यात शिक्षक मुकुंद कालंगडे व एस बी उंडे वर्गाबाहेर मुख्याध्यापक श्री नाईक यांच्या सोबतीला आले. श्री उंडे यांना संशय आल्याने त्या विद्यार्थिनीच्या घरी भामाठाण येथे मोबाईलवरून संपर्क साधला. त्यांनी सांगितले, आम्ही कुणा भाच्याला पाठवले नाही आणि आम्हाला भाचाही नाही. शिक्षक स्टाफच्या हा प्रकार लक्षात आला. तेवढ्यात तो तरुण विद्यार्थिनीसह मोटरसायकलकडे धाव घेण्याच्या तयारीत असतानाच सेवक टी ई चौधरी यांनी त्याची कॉलर पकडली आणि शिक्षकाच्या मदतीने त्यास ओढत कार्यालयात आणले. अवघ्या वीस मिनिटात विद्यालयात विद्यार्थिनीचे नातेवाईक हजर झाले. आजूबाजूला गजबजलेल्या परिसरात ही वार्ता समजताच शेकडो तरुणांची विद्यालयासमोर गर्दी झाली. भामाठाण येथील तरुणांचीही गर्दीत भर पडली. गावातील शालेय शिक्षक समिती पदाधिकारी, उपसरपंच, पत्रकार आल्यानंतर सदर तरुणास बंद खोलीत घेऊन संरक्षण देण्यात आले. कारण बाहेर तरुण आरडाओरड करून त्यास आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत होते. श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनला घटनेची खबर देण्यात आली. संतप्त जमावाच्या तीव्र भावना पाहून विद्यार्थिनी व तिचे आई-वडील तसेच बाहेरून आलेला तो तरुण यांना गाडीत बसवून श्रीरामपूरला पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्यासमोर हजर करण्यात आले. दोघांचेही मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले. त्या तरुणाने त्याचे नाव दीपक, राहणार वसू सायगाव परिसर, तालुका गंगापूर असे सांगितले. हा विद्यार्थी देवगाव रंगारी येथील सिनियर महाविद्यालयात प्रथम वर्षात शिकत आहे. मुलगी दहावीत शिकत असून अल्पवयीन आहे. भामाठाण येथील विद्यार्थिनीचे आई-वडील, नातेवाईक, भामाठाण येथील प्रतिष्ठित अन वसू सायगाव येथील त्या विद्यार्थ्याचे वडील व नातेवाईक यांच्या विनंतीवरून मुलीचे पुढील भवितव्य पाहून पुढील कारवाई करण्यात आली नाही. आवाज जनतेचा या न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते, श्रीरामपूर.